आनंदधाम चौकातील तेरा मीटर म्हणजे चाळीस फुटी हायमास्ट दिवा गेल्या अनेक दिवसांपासून नादुरुस्त झाला आहे. त्यामुळे रात्री या भागात अंधार असतो. शहरात सर्वत्र एलईडी दिवे लावण्याचा निर्णय महापालिकेकडून घेण्यात आला तरी शहरातील मुख्य रहदारीचा चौक म्हणून असलेल्या आनंदधाम परिसरातील दिवा बंद अवस्थेत आहे. ठेकेदार कंपनी ई स्मार्टकडे दुरुस्ती करण्यासाठी मटेरियल नसल्याने सदर हायमास्ट बंद असल्याचे सांगण्यात आले. या भागात राष्ट्रसंत आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त एकवीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान व्याख्यानमाला तसेच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे या भागात राज्य तसेच देशातून भाविकांची गर्दी होते आहे. त्या सदर हायमास्ट दिव्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.